अलक निरंजन. काय बाळा, हा चेहऱ्यावर टेन्शन दिसते तुझ्या. हा काहीतरी विचाराचं चक्र चालू आहे वाटते डोक्यात.
अरे बाप रे, बाबानं कसं काय ओळखलं गड्या आपल्या डोक्यात विचार चालू आहे म्हणून?
अरे काय करतो? सोड सोड सोड.
हो बाबा, पाय धरून राहिले तुमचे, काऊन मागे सरकले?
अ, पाया पडू राहिला का? मी घाबरलो राजा, मी म्हटलं काय दुसरं काय.
खरंच राजू बाबा, हा तुम्ही माझ्या मनातली गोष्ट ओळखली ना? हा माझ्या मनात काय विचार चालू आहे तुम्हाला कसं काय माहिती कडे?
तू एकटाच आहे का म्हणा? हा प्रत्येकाच्या मनात काही ना काही विचार चालूच असते ना. हा मला गोटा मारून पाहा लागते, लागला तर लागला. अरे बाळा, तुझ्या मनातील विचारच नाही तर तुझ्यावर येणारं प्रत्येक संकट मला दिसतोय. हा आम्ही सगळं जाणतो.
खरंच बाबा तुम्ही अंतर्यामी हा, हा तुम्ही देवासारखे भेटला मले. जय हो बाबा, जय हो, जय हो.
खरंच पहा आता, हा मा पायावर एवढं हे लोटांगण घालू राहिला, असं लोटांगण कधी येणं याच्या मायबापाच्या पायावर तरी घातलं असेल का? हा पण जाऊ दे आता, असेच भक्त पाहिजे ना आपल्याला. असे अंधभक्त असल्याशिवाय आपली दुकानदारी कशी काय चालणार आहे? उठ बाळा, आता तुला असं कुणाच्याही पाया पडायची गरज नाही आहे, कारण आता तुझ्या सगळ्या संकटाचं निरसन होणार आहे. तुझी काय समस्या आहे बोल.
काय सांगू बाबा, हा कुठले काम करायला गेलं की माझ्या उलटच काम होते ना. हा फायदा होत नाही, फायदा कमी नुकसानच जास्त होते. आधी मस्त मध्ये काही काही फायदा होत जाय ना, हा आहे तर काही काही भेटत जाय. हा आता तर काहीच नाही, आता भेटलेलं बी चाललं जाते.
हम्म बहुतेक हे आहेत खाऊ आहे. हा मला वाटते फुकटच पाहिजे काही बी. अरे बाळा, माणसानं दिलेलं पुरत नाही आणि देवानं दिलेलं सरत नाही. आता तुझ्यावर देवाची कृपा होणार आहे, काही टेन्शन घेऊ नको. आम्हाला माहित आहे तुझा स्वभाव खूप दयाळू आहे. हा कुणाच्याही संकटात कुणाच्याही मदतीला जाणं हे तुझं परम कर्तव्य असते. हा पण आज तुझ्यावर संकट आलेलं आहे, पण तुझ्या मदतीला कुणी येत नाही. तू कुठलंही काम करतो म्हटलं तर अडचण नक्की येते. बोल, आम्ही काय बोलतो ते खरं आहे की नाही?
खरंय खरंय बाबा.
आणि कुठल्याही कामात तुझ्या मनासारखा तुला फायदा भेटत नाही. बोल, खरं आहे की नाही?
हो खरंय खरंय बाबा. हा माझ्या मनासारखा फायदा मला कधीच भेटत नाही ना. हा कधी आपल्याला वाटते याच्यात एवढा फायदा झाला पाहिजे तर त्यापेक्षा कमीच फायदा होते.
सांग आता, चारण्याचं काम करत असेल आणि एक रुपयाची आशा करत असेल तर कसं काय याच्या मनासारखं होणार आहे? अरे बाळा, हा सगळा त्या राहूचा खेळ आहे, कारण राहूची दशा तुझ्यावर चालू आहे.
काय सांगता, मायावर राहूची दशा आहे?
अरे बाळा, त्या राहून तुमचं सगळं घर घेरून घेतलेलं आहे आणि कोणतंही काम तुमचं फत्ते होऊ देत नाही. कोणत्याही कामामध्ये अनेक विघ्न येतात, अनेक संकट येतात. हा कुठल्याही कामात तुला फायदा मिळू देत नाही. पण घाबरू नको, मी तुला त्या राहूच्या दशेतून बाहेर काढणार आहे.
बाबा मी हात जोडतो बाबा, मला या राहूच्या दशेतून बाहेर काढा बाबा. बाबा तुम्हीच मला याच्यातून वाचवू शकता.
काही हरकत नाही, त्यासाठी आम्हाला थोडा विचार करावा लागेल. विचार करून मी तुला सांगतो नक्की काय करावं लागेल ते. पण जरा आता तहानही लागलेली आहे, हा घसा कोरडा झालेला आहे, जरा पाणी मिळालं असतं तर.
काही हरकत नाही ना बाबा, या तुम्हाला पाणी देतो, चहा देतो, या आमच्या गरीबाच्या झोपडीमध्ये या, या चला घरामध्ये.
तसं तर आम्ही कुणाच्याही घरात पाऊल ठेवत नाही, पण तू भला माणूस दिसतो आणि सज्जन पण आहे, म्हणून तुझ्या घराचा उद्धार करण्यासाठी आम्ही तुझ्या घरामध्ये येतो. चला.
खरंच या बाबा आमच्या घरात या आणि आमच्या घराचा उद्धार करा. चला.
अहो अशी खट उभी का राहिली? हा बाबाच्या पाया पड ना. हा आणि चहा ठेव बाबासाठी, नाही तर नाश्त्याला कर काहीतरी.
नमस्कार करते बाबा.
राहू दे पोरी, माया पाया नको पडू, तुझ्या नवऱ्याच्या पाया पड, कारण देव माणूस आहे तो.
बाबा तर म्हणते तुमच्या पाया पड म्हणते. हा तुमच्या पाया पडू का?
राहू दे ना म्हणा, आजपर्यंत कधी माझ्या पाया नाही पडली. हा आता बाबांना म्हटल्यावर पाया पडतं का? राहू दे राहू दे, पाया नको पडू, जा बाबासाठी काहीतरी नाश्ता करून आण.
बरं ठीक आहे, आता मी शिरा करून आणते.
हम्म घरगीर चांगलं दिसते याचं. हा घरचे माणसं बी चांगले वाटते, काही घरात काही भांडण गिंडण काही नाही.
बाबा ते तुम्ही राहूच्या दशेबद्दल काहीतरी उपाय सांगतो म्हणे ना, हा काहीतरी उपाय सांगा ना मग.
हम्म पैसा आदला धरून आहे वाटते बहुतेक. हा कारण कसं आहे माहिती चक्की आहे म्हणते त्याच्या घरी, तिकडे ते सोयाबीन दिसलं त्या खोलीत. हा घरही मस्त आहे टकाटक. बहुतेक मला वाटते आठ दहा हजार रुपये निघते आपल्याला दक्षिणा काहीतरी भेटते जगून. हम्म काही हरकत नाही बाळा, तुझी राहूची दशा निघून जाणार आहे. त्यासाठी आपल्याला एक उपाय करावा लागणार आहे.
बोला ना बाबा, काय करायचं ते? हा तुम्ही सांगसाल ते करू आपण. हा पूजा करायची का काय करायचं, दान धर्म करायचं, काय करायचं सांगा.
पहिले मला सांग तुला अडचणी कुठल्या कुठल्या येतात, हा कशा प्रकारे तुला फायदा झाला पाहिजे ते मला सांग.
काय सांगा बाबाला आता किती अडचणी येते ते. हा एवढा मोठा हार सापडला होता ना मुंशी रामलेन मले. हा मस्त अर्धे अर्धे पैसे भेटले असते ना आम्हाला. हा पण ते पोलीस स्टेशनचं मॅटर आलं. हा ते पोलीस स्टेशनला जायचं काम पडलं. हा तेव्हा मी काही नाटक केलं आणि मी काही गेलो नाही. ते मुंशीराम एकटा गेला म्हणून त्यानंच घेतला हार. हा मला काही त्यातले पैसे दिले नाही त्यानं, जराशे दिले ना. आता त्याला बोलता नाही आलं कारण की मी त्यातून गेलो नव्हतो तिथं. कसं आहे बाबा, मला असा पैसा आदला सोनं नाणं असं भेटते पण ते टिकत नाही, लगेच निघून जाते. माझून म्हणजे त्याचा फायदा भेटत नाही. हा मला असं कसं वाटते माहितीये का, आपल्याला जे पैसा भेटला ते टिकून राहायला पाहिजे. हा शंभर रुपये भेटले तर शंभर रुपयाचे दीडशे रुपये आपल्याकडे झाले पाहिजे. हा त्यातले कमी झाले नाही पाहिजे.
सांग आता लक्ष्मीले बांधून ठेवते का हे? हा लक्ष्मी चंचल आहे ना म्हणा, ते कोणाच्या घरी टिकून राहिली? हा येणं जाणं येणं जाणं तिचं चालूच असते. आज जरी पैसा भेटला तरी उद्या ते कोण्या ना कोण्या कार्यात खर्च करावाच लागणार आहे ना. हा याले काही पैसा सुटत नसेल याले बहुतेक, म्हणून मला वाटते लय लालची वाटू राहिलं हे मला. याले काय उपाय सांगावं कडे याले, काहीतरी याले उपाय सांगा लागल म्हणजे जेणेकरून आपलाही फायदा झाला पाहिजे. म्हणजे तुम्हाला वाटते की तुमच्या जवळचा पैसा वाढत गेला पाहिजे, हा कमी झाला नाही पाहिजे, असंच ना?
हा बरोबर बाबा. हा म्हणजे माझ्याजवळ जर दोन हजार रुपये असेल तर त्याचे दोन हजार झाले पाहिजे, पण कमी नाही झाले पाहिजे.
हम्म बकरा आपल्या कचाट्यात येण्यासारखं वाटू राहिला मध्ये हे. पण आता याले काय उपाय सांगाव? हा डबल पैसे करायचा फॉर्म्युला सांगाव का याले? हा नाही, पण आता ते सगळ्याला माहीत झालेलं आहे. हा डबल पैसे करून देतो डबल पैसे करून देतो म्हटलं तर त्याला शक याचा म्हणायचं की बुवा काहीतरी हे डुप्लिकेट आहे का काहीतरी, याले पूजापाठ करायला सांगा लागेल काहीतरी, असं काहीतरी सांगाव काय सांगाव जेणेकरून आपला दहा आठ दहा हजाराचा फायदा झाला पाहिजे. जाऊ द्या, विचार करून सांगतो मला लागलेले. हा आपला नंबर देऊन द्या लागल आणि काहीतरी विचार करायला लागेल, नंतर सांगा लागलेले. कसं आहे बाळा, तुझा फायदा होणारच आहे आणि तुझ्याकडे भरपूर पैसा येणार आहे, पण त्यासाठी आम्हाला त्यासाठी उपाय तुला सांगण्यासाठी जरा आम्हाला ध्यान करावं लागणार आहे आणि ध्यानामध्ये बघावं लागणार आहे की काय उपाय करायचा ते, कारण असा उपाय करायचा आहे आपल्याला की तुझा फायदाच फायदा होईल.
ठीक आहे ना बाबा, मग करा ना ध्यान आताच. हा मला सांगा काय करायचं ते.
हम्म हे उतावलाच नवरा दिसते मला. हा आताच ध्यान करा म्हणते इथं.
अरे बाळा, असं कुठेही आम्हाला ध्यान करता येत नाही. हा, आमचं ध्यान करण्याचं ठिकाण हे म्हणजे एक रम्यमय ठिकाण असते आणि एकांतवास असतो तिथं, आणि तिथंच आमचं ध्यान लागते. असं कुठल्याही ठिकाणी आमचं ध्यान लागत नाही. त्यासाठी आम्ही आमच्या ठिकाणावर जाऊन ध्यान करतो आणि तुझ्यासाठी काय उपाय करायचा ते आम्ही तुला नंतर मी सांगतो.
सांगा आता बाबा म्हणते नंतर सांगतो म्हणते. हा तोपर्यंत किती नुकसान होत राहील म्हणा माया. ओ बाबा, पण मी काय म्हणतो, तुम्ही ध्यान केल्यानंतर मग आम्ही आम्हाला सांगसाल कसं मग? हा आम्ही कधी भेटू तुम्हाला? तुम्ही भेटले पाहिजे ना आम्हाला नंतर मग. हा नाही तर नाही तर भेटणारच नाही तुम्ही.
भेटणं तर आहेच म्हणा मले, कारण माया फायदा झाला पाहिजे ना. काही हरकत नाही बेटा, तुझा नंबर आमच्याकडे देऊन ठेव. मी ध्यान केल्यानंतर जेव्हा मला कळलं की काय करायचं ते, तेव्हा मी तुला सविस्तर सांगणार आहे की काय करायचं, काय नाही करायचं, कशी पूजा करायची, काय काय साहित्य लागल, सगळं मी तुला सांगणार आहे.
बरं ठीक आहे बाबा, मी माझा नंबर देतो, माझ्या पोराचा बी देतो वाटल्यास, पण माझा जर नाही लागला तर त्याच्या ह्याच्यावर केला तरी चालेल, नाही तर मग माझ्या घरी सुनबाई जोडी असते एक मोबाईल, हा त्या नंबरवर केला तरी चालेल. हा पण अर्जंट तुम्ही ध्यान करा आणि लवकर सांगा बरं मला.
काही हरकत नाही बेटा, तुझे नंबर आमच्याकडे देऊन ठेवा, आम्ही त्याच्यावर फोन करून नक्की सांगू. हा चला आता बाईला पण आवाज दे, काय शिरा झाला असेल तर दे म्हणा पटकन, आम्हाला पण जायचं आहे लवकर. खरंच का देवदास, हे शांताराम भाऊ बोलले ना मले, पण मला वाटलं नाही ना एवढा चांगला कांदा असेल म्हणून तू या. हा आता येऊन पाहिलं तर पाय बरं, एक नंबर कांदा आले का. हा वाढला बी मस्त, आता निसू राहिला का एकदम. हा आपण सोबतच तर लावला रे कांदा. हा ते मारत्याचा तर का एवढाच आहे.
हो सरपंच, कांदा म्हटलं की मेहनत घ्या लागते तर तर बरोबर फळ भेटते. हा एक नंबर कांदा आहे म्हणता तुम्ही, पण याच्यासाठी मी मेहनत किती घेतली हे मला माहित आहे ना. रात्रंदिवस याच्या मागं आहो ना मी. हा कशा पद्धतीने लाव लावताना मी पद्धतशीर लावला. हा त्या बायाच्या मागच होतो, त्या बायाला सांगितलं मी सांगतो तसंच लावा म्हटलं तुम्ही. आणि पद्धतशीर पाणी त्याले, जास्त पाणी जमत नाही ना. हा पद्धतशीरच पाणी, पद्धतशीर सगळं.
खरंच ले का म्हणा लागल का, मेहनतीशिवाय काही नाही रे. हा तू मेहनत घेतं म्हणून ले का एक नंबर का पीक का सगळेच पीक तू एक नंबर आहे ना. हा ते मागून पेरलेला गहू का तुझ्या वरती आला. हा कोणाचे का आधीचेच गहू का एवढं आहे तर.
तुम्हाला सांगतो ना सरपंच, तुम्ही पाहतच राहा. हा ते आता मी पराठी काढून पेरलेला गहू आहे ना, हा त्याच्यातही पहा तुम्हाला पहा आवरेज मला कसा बसते ते. हा कारण की मेहनत आहे ना, मेहनत घेतली तर पद्धतशीर पीक येते सगळं. हा मेहनतीच्या भरवशावर सगळं असते. लोकांना मेहनतच नाही घ्या वाटत ना. हा पेराचं असलं की पहिले वार पाहते, कोणता वार चांगला या वारी पेरू द्या. हा त्यात कोणत्या एखाद्या महाराजांनी दिलेली विभूतीच टाकू द्या. हा तसं होऊन पीक येत असते का? हो त्याला त्या क- कोणतंही पीक घ्यायचं असलं तर त्या पिकाले पोषक वातावरण कसं पाहिजे, त्या पिकाले कसं खत पाहिजे, पाणी किती प्रमाणात पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास करावा लागते आणि त्या पद्धतीनं करावं लागते, तर त्याचं फळ भेटते. हा नुसतं असं य- अंगारा टाकून हे टाकून किंवा देवाचं नाव घेऊन पीक येते का वरती?
हो ले का देवदास, तू हे बरोबर आहे. हा त्या माऊलीनं पाय ना ते काय कोणता तरी चांगल्या वारी पेरलं तर ते चांगला येते गहू असं म्हणून त्यानं ते चार पाच दिवस लेट केला आणि पेरला. आणि नेमकं पेरल्यावर लगेच लाईट गेली होती आपली, ते डीपी आली, दोन चार दिवस पाणी नाही भेटलं. हा नंतर मग पाणी दिलं तर ते काय एवढूलाच निघाला गहू आणि लय पतला निघाला.
म्हणून ते हे लोक माग आहे हो. हा शेतीत फायदा नाही फायदा नाही म्हणते, हा नुकसान होते. आणि नुकसान कायचं होते? पद्धतशीर पेरा लागते आणि पद्धतशीर करावं लागते ना सगळं. पीक येईपर्यंत आमच्या सगळ्या घरच्याला काळजी असते म्हटलं. हा आम्ही मी एक ना एक माणूस आमच्या इथं हजर राहते. हा आम्ही वावर सोडून कुठे जात नाही ना. हा तेव्हा पीक येते घरी. हा यायचं कसं असते माहिती आहे का? पेरून दिलं की झालं. हा वा रात्रीचं गेलं तर गेलं, नाही तर नाही गेलं. मग मग ते रोयानं खाल्लं रे बाबा. मागे आठ दिवस जोरात थंडी पडली होती, लोक म्हणे मराच आहे का म्हणे वावरात जाऊन खाऊ दे म्हणे किती खाते ते. अरे म्हणा, अरे बाबा ते रखवाली करा लागल तर तर रखवाली केली तर भेटल. हा नुसतं पेरून दिल्यानं होते का? आजकाल कमी मेहनतीत जास्त फायदा झाला पाहिजे वाटते लोकाले. हा तसं कुठं होणार आहे का?
नाही, तू म्हणतो ते बरोबर आहे. हा तुझी मेहनत आहे म्हणून तू हे पीक पद्धतशीर राहते रे. कोणतं भाजीपाला काही म्हणा सगळं पद्धतशीर येते.
काम करायची लाज नसली पाहिजे माणसाले. हा माय पोरग राजा एवढं शिकलेलं, हा इथून मी भाजीपाला नेत जाऊ ना, उरलेला भाजीपाला बाजारातून जर वापस आला तर गावात टोपलं फिरवत जाय म्हटलं ते. हा कायची लाज आहे त्याले? तेव्हाच त्याचा फायदा भेटते. हा नाही तर त्यानं जर म्हटलं असतं नाही बा मी एवढं शिकलेलं आहो टोपलं घेऊन फिरू का गावात, हा राहिलं तर ते भाजीपाला सडला असताना तसाच.
त्याला माहित आहे ना बाप एवढा रात्रंदिवस काम करते म्हटल्यावर आपल्याला करावं लागते म्हणून. हा आणि त्याला काही कमी पडू देत नाही ना, तू जे पाहिजे ते देतो ना वेळेवर.
मग तसंच असते म्हटलं. हा आपला परिवार म्हटलं आपली जबाबदारी नाही का? आपल्याला त्याची सगळी व्यवस्था करायला लागेल ना. आणि त्याच्यासाठीच आपण कमावतो ना का दुसऱ्यासाठी कमावतो? हा काही काही लोक तर लेका लेकरानं दोन रुपये मागितले चॉकलेट देत नाही. हा मग कसं काम ऐकणार आहे ते? लेकराचे लाळही करायचे आणि चुकलं तर दोन झोडपे द्यायचे, असं आहे बुवा आपलं काम.
नाही नाही चांगला आहे तुझे काम. तुझे का तुझे नाव राजा आपले सगळेजण नाव काढतात ना. हा देवदास भाऊ सारखा माणूस नाही म्हणते. हा त्याला खरंच ते खरंच पडते, खोट्याची साथ देत नाही कधी ते.
<laughs> जाऊ द्या बा, तुम्ही काय हरभऱ्या झाडा तोडून देऊ नका मला. आहे आपलं असं काम बा चालू आहे पद्धतशीर. हा जाऊ द्या, चला चला ना तिकडे खोपडीत चला ना.
खोपडीकडे येत नाही आता, आम्ही जातो आता घरी. हे इले कांदा दाखवायचा म्हणून आणलं मी सरपंच आले. मी मगाशी पाहिला ना कांदा, एक नंबर कांदा दिसला राजा तुया. मी म्हटलं गड्या सरपंचाला दाखवावंच म्हटलं, त्याचा त्याचा कांदा आणखी अं, निसवला नाही ना, बारीक बारीक आहे.
येईल ना, मागपुढे येतच असते, थोडा कमी जास्त असतेच ना मग. हा प्रत्येक वावरातला कांदा एकसारखा असते का? त्याच्या मागं का लोड का कमी आहे का? हा इकडे ग्रामपंचायतचं पा, तिकडे त्या दुकानाचं पा, आणि इकडे शेती पा, शेती काही कमी नाही आहे. हा कुठं कुठं लक्ष देतील ते?
नाही पण ते जाऊ दे. पण देवदास मी काय म्हणतो, जरा वावराकडे चक्कर मारतो बरं माया. हा म्हणजे त्या कांद्याला काही कमी जास्त वाटलं तर तुला सांग सांगतो तू, तुला माहित आहे बरोबर पद्धतशीर.
काय हरकत नाही ना, घराकडे जाता आता मी तुमच्या वावराकडून जाईल वाटलं शेकरी बस.
बरं ठीक आहे बा, जातो आता आम्ही घरी. हा ते सरपंच आले बी दुकान उघडायचं आहे म्हणते ना.
बरं या मग. काय हो काय म्हणते ती? हा मी चक्की कोण येतो म्हटलं ना, तिकडे जरा दैनगिन काळाचे आहे, चक्कीवर जातो म्हटलं.
जा तुम्ही चक्कीवर, त्यासाठी नाही म्हणत मी, पण मी काय म्हणत होती ते मगाशी आई सांगत होते मला की ते कोणते तरी महाराज आले होते म्हणते, बाबाई महाराजाला आणलं होतं म्हणते कोणीतरी. ते महाराज बोलत होते म्हणते काय राहूची दशा आहे का काय तुमच्या घरावर, हा आणि ते काय पूजा गिजा करा लागल.
हो का? जाऊ दे ना मग, ते पाहतील ना बाबा, नाही आपल्याला काय करावं लागते.
त्यासाठी नाही बोलू राहिली तुम्हाला. हा आता बाबा घरी नाही म्हणून मी तुम्हाला विचारू राहिली. हा ते कसं आहे माहिती आहे का, हे असं राहू घेऊचं काही नसते. हा हे पूजा गिजा के करून काय हे होणार आहे का? आता आपलं पद्धतशीर चालू आहे ना. हा आपल्या घरात भांडणं नाही काही नाही, सगळ्याचं पद्धतशीर चालू आहे. हा सगळं वागतेत पद्धतशीर एकमेकाशी आणि घरी आपलं पद्धतशीर आहे सगळं. मग कशाला विनाकारण महाराज गिराज आणि ते पूजा गिजा करायचं असं मी म्हणत होती.
हो आता मला नाही पटत ते महाराजाचं, पण कसं आहे माहिती आहे का आता बाबाला आता आवडते, जाऊ दे ना मग, करत असेल तर करू दे ना त्याच्याने. आता त्याला नाही म्हणता येते का आपल्याला?
नाही त्याच्या मनानं केलं तरी आपल्याला काही नाही आहे तसं त्यात. पण ते कसं आहे माहिती आहे का, हे महाराज लोक कसे माहिती आहे का, भरपूर असं सामान सांगतात, भरपूर फी सांगतात. हा लय लुबाडून नेतात ना काही काही महाराज लोक. ते महाराज बरोबर आहे का नाही, हा पद्धतशीर सामान सांगते का नाही ते पाहा लागेल ना.
<laughs> हो तसं काही नाही आहे. हा बाबा लुबाडतील का लगे? हा बाबा स्वभाव माहित नाही का? बाबा लुबाड देते का त्याले?
तसं नाही, ते कसं आहे माहिती आहे का, भावनेच्या आहारी जाऊन हा काहीतरी फायदा होते बा आपला होते बा, हा मग काही खर्च करायला लावल. हा सांगता येत नाही मग. हा बाबा स्वभाव तर तुम्हाला माहित आहे कसं आहे ते. हा फायदा होते म्हटलं की मग बाबा मागं पुढे पाहत नाही ना. हा खर्च करायला बी मागं पुढे पाहत नाही.
ते बरोबर आहे तुझं, पण आता बाबाच्या पुढे आपल्याला जाता येते का? हा नाही म्हणता येणार नाही त्याले.
नाही बाबा जे करते ते करू दे त्याले. तसं बाबा स्वभाव चांगला आहे मला माहित आहे. हा फक्त असंच म्हटलं की आपलं नुकसान नाही झालं पाहिजे बा काही जास्त. हा म्हणून पद्धतशीर त्याला विचारा काय करते काय सांगते महाराज, त्याच्या संपर्कात राहायचं, काय म्हणते महाराज ते विचारायचं. हा म्हणजे आपल्याला समजते काय म्हणते काय नाही ते. हा पूजा करा म्हणते का काय म्हणते, काय काय सामान आणते ते आपल्याला समजते ना मग. हा मग आपल्याला सांगता येईल बाबाला वाटलं शेतकरी. त्याला सांगून नाही ठेवायचं की बा पहिले फी गी विचारून घ्या म्हणा त्याची पहिले महाराजाची काय आहे काय नाही ते. हा नंतर मग पूजा गिजा झाल्यावर लय पैसे मागत असते बरं ते.
मी काय म्हणतो, हा संध्याकाळी बाबा आले का नाही पद्धतशीर तूच बोल ना. हा तू ऐकते बी बाबा, हा तो म्हणा ऐकते बी, जरा पद्धतशीर बोल तू तो हिशोबानी.
हाय सांगितलं सांगे. हा मावर द्याल लुटून आता तुम्ही. हा मामाना ऐकते पण ते कसं तुम्ही बोललं तर बरं राहत असते. बरं जाऊ द्या, मी सांगते आता संध्याकाळी. फक्त तुम्ही घरी राहा.
हो, मी ते दळणं गिरणं आता काही जास्त नाही आहे, तेवढे काढले की येतो घरी लगेच.
बरं ठीक आहे, पहिले बाबाला विचारू आपण महाराजांनी काय म्हटलं काय नाही सविस्तर ते. हा म्हणजे मग समजते आपल्याला.
बरं ठीक आहे ना, चल मी येतो आता चक्कीवर जातो.
तर चला बा मंडळी, हा बाबाला समजावून पाहते मी. हा आता ते महाराज बी काय म्हणते काय नाही ते आता समजते नंतर मग. कसं आहे माहिती आहे का, आता सगळेच महाराज खोटे असतात असं नाही आहे. हा काही काही जण चांगले बी असतात, पण कसं आहे माहिती आहे का, आता सध्याचं युग जर पाहिलं तर आता जरा लुबाडूच जास्त आलेले आहेत, त्याच्यानं कसं कुणावर बी पट पटकन विश्वास आपल्याला ठेवता येत नाही. हा त्यासाठी पहिले आपलं कसं आहे माहिती आहे का, आपलं म्हणजे फसवणूक झाली नाही पाहिजे आपली असं वाटते बा. कारण कसं आहे माहिती आहे का, संत कमी आणि ढोंगी साधू जास्त झालेले आहेत. पाहू आता मोठ्यांच्या पुढे तर काही आपल्याला जाता येत नाही. हा पाहू आता काय आपलं नुकसान नाही झालं पाहिजे असं वाटते फक्त. आता नाही झालं पाहिजे बाबा नुकसान, एवढंच फक्त आशा आहे. बरं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा बरं नक्की. हा आणि कमेंट करून सांगा, त्याचबरोबर लाईक बी करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधीच्या व्हिडिओला कमेंट करून प्रोत्साहन देणारे त्रिशा गौरव ठाकरे, नीलकंठ भाऊ धानोरकर, श्रीकुमार भाऊ लांजेवार, निखिल भाऊ गावंडे पाटील, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या सुद्धा खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ ते आणि लाईक सुद्धा करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.